प्रभाग क्रमांक तीन मधील अपक्ष उमेदवार अर्जुन मदान यांना मंगल भक्त सेवा मंडळाचे प्रमुख राजाभाऊ कोठारी यांच्या मंडळाने समर्थन दिले. अर्जुन मदान हे धार्मिक वृत्तीचे असून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. आपल्या प्रभागाचे ते निश्चितपणे विकास करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त करत मदान यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन केलं आहे.
जयशंकर. आपल्या अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक तीन ड मधील उमेदवार अर्जुन मदान हे आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून सावेडीमध्येच नव्हे तर अख्ख्या नगर शहरात यांचं सामाजिक कार्य पसरले. अगदी वयाच्या बाराव्या वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये झोकून दिलेले हे व्यक्तिमत्व आहे. आत्ता वय यांचं पंचवीस आहे, मात्र या बा तेरा पंधरा वर्षामध्ये अगदी कोविडपासून तर हँडिकॅप्ट लोकांपर्यंत आणि त्यातल्या त्यात विशेष करून महिला वर्गासाठी गेल्या तेरा वर्षापासून सातत्यानं काही ना काही उपक्रम अर्जुनच्या माध्यमातून राबवले जातात. आज वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्याच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपण कुठेतरी काहीतरी एक मोठं कार कार्य हाती घ्यावं आणि त्यासाठी अहिल्यानगर महानगरपालिकेतील वॉर्ड क्रमांक तीन ड मध्ये बॅटरी टॉर्च या निशाणीसह अर्जुन आपल्या सेवेसाठी उभा आहे. अशा उच्च शिक्षित तरुण तडफदार ज्याच्या दृष्टीमध्ये भविष्यातल्या अनेक गोष्टी दडलेल्या आहेत. मी देखील हेच सांगू इच्छितो माझ्या मंगलभक्त सेवा मंडळाच्या माध्यमातून देखील की अर्जुन मदान यास आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आशीर्वादाची गरज आहे आणि आपण प्रत्येकजण त्याला निश्चित गुरुवारच्या होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदानाच्या माध्यमातून आपला आशीर्वाद देतील यात मला शंका वाटत नाही. जय शंकर.